महाराष्ट्र शासनाचा सांस्कृतिक कार्य विभाग आणि जिल्हा प्रशासन यांच्या समन्वयातून सांगलीच्या चिंतामणराव व्यापार महाविद्यालयाच्या मैदानावर शिवगर्जना हे महानाट्य दिनांक 3, 4 आणि 5 फेब्रुवारी असे सलग 3 दिवस संध्याकाळी 6:30 वाजता सादर केलं जाणार आहे. या महानाट्यासाठी सर्वांना मोफत प्रवेश असून सांगली जिल्हावासियांनी या महानाट्याचा लाभ घ्यावा. मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे.
नमस्कार, मी तृप्ती धोडमिसे, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सांगली. जसं की आपल्या सर्वांना माहीत आहे की छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेकाचे हे 350वे वर्ष आपण साजरे करत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या संपूर्ण महाराष्ट्रासाठीच नव्हे तर देशासाठी एक प्रेरणास्थान आहे. त्यांचे पूर्ण आयुष्य हे एक मोठं, त्यांचे पूर्ण आयुष्याचं चरित्र हे आपल्यासाठी एक प्रेरणादायी आहे, तसेच तो आपल्यासाठी एक गौरवशाली वारसा आहे. या वारशाची, या गौरवशाली चरित्राची सर्वांना माहिती असावी आणि पुढच्या पिढीला देखील हा संदेश, ही प्रेरणा जावी यासाठी महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभाग तसेच जिल्हा प्रशासन सांगली यांच्या वतीने शिवगर्जना हे महानाट्य सांगलीमध्ये दाखल होणार आहे. दिनांक 3, 4 व 5 फेब्रुवारी रोजी चिंतामणराव व्यापार महाविद्यालय येथील मैदानावर हे महानाट्य दाखविले जाणार आहे. यासाठीचा प्रवेश हा मोफत असणार आहे. तसेच याची वेळ ही संध्याकाळी 6:30 वाजता दररोज असणार आहे. तर मी जिल्हा प्रशासनाच्या वतीने सर्व सांगलीकरांना विनंती करू इच्छिते की आपण या महानाट्याचा आस्वाद घ्यावा व शिवरायांच्या चरित्राने आपण प्रेरित व्हावं. धन्यवाद.